नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पिंप्री खोद्री येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे रोजगार सेवक यांची निवड संपूर्ण ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये विस्तार अधिकारी, पोलीस प्रशासन तथा सरपंच, माननीय ग्रामसेवक व सदस्य उपस्थित होते. या सभेमध्ये विजय कृष्णा शेगोकार यांची बिनविरोध रोजगार सेवक म्हणून निवड करण्यात आली. तसेच सर्व माननीय सरपंच सौ मंगला हरिभाऊ सुलताने, सौ लताबाई दीपक शेकोकार उपसरपंच, सौ आरती गौतम शेकोकार सदस्य, श्री रवींद्र तेजराव पाटील सदस्य, श्री नंदकिशोर सुलतान अध्यक्ष, श्री नागेश प्रल्हाद पाटील, जितेंद्रसिंह सरदार सिंह, संजय उत्तम वाडे, विठ्ठल लालसिंग कुवारे, श्री नितीन नामदेव तायडे इत्यादी उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. Jalgaon Jamod तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.